नमस्कार. आज अ, देसाई हॉस्पिटल थ्रू आम्ही मधुतारा फाउंडेशनच्या इथे मोफत अ, मो नेत्र तपासणी केलेली आहे. त्यामध्ये सेवन्टी सिक्स पेशंटची तपासणी केलेली आहे. त्यामध्ये आठ जणांचं मोफत अ, मोतीबिंदूचं ऑपरेशन आपण फ्री करणार आहे. ओके. आणि अ, बाकीचे जे आहेत अ, काही अ, ज्यांना चष्म्यांची गरज आहे त्यांना आपण मोफत चष्मे वाटप केलेले आहे.
धन्यवाद तुमचे एच बी देसाई टीमचे. अ, अजय सर, खूप खूप तुम तुमचे धन्यवाद. काय म्हणताल?
Thank you so much. <clears throat> आणि आजचा कार्यक्रम खूप अ, छानरित्या पार पडलेला आहे आणि जसं सांगितलेलं आहे की शेव शहात्तर जणांचं चेकअप झालेलं आहे आणि आठ जणांचं ऑपरेशन हे अ, फ्रीमध्ये होणार आहे.
तुम्ही काय करता एच बी देसाईला?
मी एक असिस्टंट म्हणून आहे.
बरं. तर मित्रांनो, असं आपले अनिल दांगडे साहेब जे आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे कार्यक्रम राबवला.
नमस्कार.
धन्यवाद. मधुतारा प्रत्येकासाठी, प्रत्येक जण मधुतारासाठी.
प्रत्येक जण मधुतारासाठी.
Thank you.